मुलांनो, सगळे तयार? बरं, मग आज आपण आनंददायी शनिवार अंतर्गत भाषिक खेळ घेऊयात. सगळ्यांना चालेल? खेळ तर प्रत्येकांनाच आवडतो. चला तर मग आज सुरू करूयात अभिनयाद्वारे म्हणींची ओळख करूयात ना? चला, सुरुवात कोण करतंय? चला, मुलींपासून सुरुवात करूयात. सांगा बरं, कोणती म्हण आहे? येतंय का? मुलींना सांगू द्या. सांगा बरं. उभं राहून सांगायचं बाळा.
ऍक्शन बघा कशी.
बरं, खेळ आहे हा, खेळ म्हणूनच घ्यायचा आहे. चला, आता पुढे कोण येतंय? पुढे कोण येतंय?
शरीर चांगले तर सर्व चांगले. शरीर चांगले तर सर्व चांगले.
बर, पुढचं. चला पटकन.
सांगा.
टाकाला जाऊन भांडे लपवले.
Very good.
दोन भाऊ शेजारी बेंच. दोन भाऊ शेजारी बेंच.
Very good. चला बरं, एकदा आपल्या सर्वांसाठी टाळ्या होऊन जाऊ दे. आपल्याला आज हा खेळ आवडला? काय शिकलो बरं आज आपण यातून?
आम्हाला नवीन नवीन मुलींची ओळख मिळाली.
बर, मग यापुढेही असाच आपण आनंददायी शनिवार घालवणार आहोत. आवडेल ना सगळ्यांना?